नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये संवाद लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. चला तर आपण बघूया संवाद लेखनाचा विषय, मैत्रिणीमधला संवाद. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर कशा प्रकारे तुम्ही मैत्रिणीमधला संवाद लेखन कराल याची आपण सविस्तर माहिती बघूया. सुमती: ही माझी धाकटी बहीण आहे. तिचे नाव हिमानी आहे. कुंदा: नमस्ते हिमानी, तू कितवीत आहेस? हिमानी: यावर्षी मी SSCची परीक्षा दिली आहे. कुंदा: मग पुढे काय करायचा विचार आहे? हिमानी: मला स्वतःला वैमानिक बनायचे आहे. सुषमा: अगं सुमती, तुमच्या घरात सर्वजणच खूप शिकलेले आहेत नाही का? कमला: अगं नुसते शिक्षणच नाही तर सर्वांना कलेची पण खूप आवड आहे. कुंदा: ते मला ठाऊक आहे. सुमतीची मोठी बहीण नंदिनी खूप छान गाते. भाऊ श्रीधर उत्तम ड्रॉइंग काढतो. सुमती स्वतः उत्तम टेनिस खेळते. तुझे वडील छान तबला वाजवतात. सुषमा: खरोखरच सर्वांनी तुमच्या घराचा आदर्श समोर ठेवायला हवा. अशा प्रकारे आज आपण मराठी संवाद लेखनामध्ये मैत्रिणीमधला संवाद कशा प्रकारे लिहायचा आहे याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.